नमस्कार, मी कनिष्का आणि तुम्ही पाहत आहात My P C M C. Pimpri Chinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक आठ मध्ये. हा प्रभाग म्हणजे यंदाच्या निवडणुकीतला सर्वात गुंतागुंतीचा, सर्वाधिक उमेदवार असलेला आणि सर्वाधिक चर्चेतील प्रभाग. इथे केवळ पक्षांमध्येच नाही तर त्याच पक्षातील जुन्या नव्या चेहऱ्यांमध्ये, कुटुंबात आणि अपक्षांमुळे मतदारांतही संभ्रम निर्माण झालेला आहे. दोन हजार सतरा मध्ये या प्रभागावर भाजपचं वर्चस्व होतं. अ जागेवर सीमा रवींद्र सावळे, ब जागेवर नम्रता योगेश लोंढे, क जागेवर विलास हनुमंतराव मडिगेरी हे तिघे भाजपकडून निवडून आले होते. तर ड जागेवर माजी आमदार विलास लांडे यांचे पुत्र विक्रांत विलास लांडे राष्ट्रवादीकडून विजयी झाले होते. मात्र त्यानंतरच पाच वर्षात या प्रभागात राजकारणाची चक्र पूर्णपणे फिरली. दोन हजार सतरा मध्ये भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या सीमा रवींद्र सावळे या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाल्या आणि थेट अ जागेच्या रिंगणात उतरल्या. दुसरीकडे दोन हजार सतराचे राष्ट्रवादीचे विजयी उमेदवार विक्रांत विलास लांडे यांना यंदा उमेदवारी नाकारण्यात आली. ही बाब त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी निर्माण करणारी ठरली. अ जागा म्हणजे प्रभाग क्रमांक आठ मधील सर्वात अटीतटीची आणि बहुकोनी लढत. भाजपकडून डॉक्टर सुहास लक्ष्मण कांबळे, काँग्रेसकडून अमित जालिंदर कांबळे, राष्ट्रवादीकडून माजी नगरसेविका आणि स्थायी समिती अध्यक्ष सीमा रवींद्र सावळे मैदानात आहेत. शिवसेनेकडून दत्ता मच्छिंद्र शेटे आणि महेंद्र लक्ष्मण सरोदे, आम आदमी पार्टीकडून निकेत चंद्रकांत शिंदे, बहुजन समाज पार्टीकडून धम्मदीप सुनील लगाडे, वंचितकडून सत्यवान भानुदास कांबळे उमेदवारी करत आहेत. तसंच गिरीश मोहन वाघमारे, सुनील धोंडू गायकवाड आणि वैष्णवी सुभाष वाघमारे हे अपक्ष उमेदवार मतांचं गणित पूर्णपणे बिघडवू शकतात. ब जागेवर भाजपच्या माजी नगरसेविका नम्रता योगेश लोंढे पुन्हा एकदा मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या राजश्री अरविंद गागरे, वंचितच्या हिना फिरोज तांबोळी आणि अपक्ष मंगल गोविंद चुचुणे आव्हान देत आहेत. क जागेवर भाजपच्या नीलम शिवराज लांडगे यांच्या विरोधात काँग्रेसच्या प्राजक्ता संतोष पाटील, राष्ट्रवादीच्या अश्विनी संजय वाबळे, शिवसेनेच्या सरिता योगेश कुऱ्हाडे आणि माधुरी निलेश मुटके, वंचितच्या समीना अयाज शेख आणि नॅशनलिस्ट रिपब्लिकन पार्टीच्या लक्ष्मी बाबा जाधव या सर्व महिला उमेदवार मैदानात आहेत. ड जागा म्हणजे विलास हनुमंतराव मडिगेरी यांचा बालेकिल्ला. चार वेळा निवडून आलेले माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि पत्नी वर्षा मडिगेरी या देखील माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसचे प्रकाश धीरेंद्र झा, राष्ट्रवादीचे तुषार विभाजी सहाने, बसपाचे कुलदीप सुनील लगाडे, वंचितचे प्रशांत विष्णू बचुटे, स्वराज्य शक्ती सेनेचे बाबासाहेब काळूराम जाधव, वेलफेअर पार्टीचे सालार उमर शेख, पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडीचे जावेद रशीद शहा, सनई छत्रपती शासनाचे मनोज राजकुमार चौहान आणि अनेक अपक्ष मैदानात आहेत. मडिगेरी यांचे पुत्र अभिषेक विलास मडिगेरी यांचे नाव मतदान यंत्रावर असलं तरी त्यांनी माघार घेऊन वडिलांनाच पाठिंबा दिला आहे. त्यांच्यासोबत बाळासाहेब भाऊसाहेब मोरे, गोविंद हरिभाऊ चुंचुणे, कलिंदर गुलाब शेख हे अपक्ष उमेदवारी लढत रंगवत आहेत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये पक्ष कमी आणि उमेदवार जास्त अशी स्थिती आहे. इथे निकाल फक्त पक्षाच्या चिन्हावर नाही तर स्थानिक ओळख, नाराजी, कुटुंबीय प्रभाव आणि अपक्षांचा फटका यावर ठरणार आहे. प्रभाग आठ मध्ये नेमकं कोणाचं पारडं जड होणार हे पाहणं अत्यंत उत्सुक्याचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा My PCMC.